राऊत, हे इतर राजकीय पक्षांचे प्रतिनिधी येतील किंवा राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे व्यासपीठावर बसणार आहे की निवडणुकाच्या पहिल्या रांगेत बसणार आहे? प्रत्येकाला भाषणासाठी त्या त्या वेळेस व्यासपीठावर बोलावलं जाईल, काय नेमकं स्वरूप?
बघा, हे आता असं आहे की तुम्हाला मी रूपरेषा सांगितलं. आता तिथे मंचावरती काय घडतंय लोकांना प्रत्यक्ष पाहू द्या. मी तुम्हाला रूपरेषा सांगितली ना की कार्यक्रमाचं साधारण नियोजन या प्रकारचं आहे. आता प्रत्यक्ष मंचावरच्या ज्या हालचाली आहेत, नाट्य आहे, हम्म, ते लोकांना तुमच्याच माध्यमातून पाहता येईल ना, ते तुम्हीही पहा आणि लोकांनाही पाहू द्या. पण एक रोमांचक सोहळा हा महाराष्ट्र अनुभवेल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही. मी रोमांचक हा शब्द वारंवार वापरतो. हा सोहळा, या सोहळ्याचं नियोजन आणि आपण ज्या पद्धतीने केलेले आहे, रोमांचक हा शब्दच त्याला योग्य आहे.
तर आज तुमच्या भावना काय आहे?
राऊत साहेब, राऊत साहेब,
कारण याआधी तुम्ही दोघांनाही एकत्र बघितलेलं होतं आणि आज जवळपास वीस वर्षांनी हा क्षण येतोय.
<laughs> आमच्या आमच्या भावना अत्यंत म्हणजे आजचा दिवस यावा आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये मराठी माणसाचा, या सगळ्यांनी सातत्यानं प्रयत्न केले केला आम्ही केला.
त्यामुळे तुम्ही तुमच्या भावना कशा?
आता मी घरातून निघताना माझी आई आणि माझी पत्नी म्हणाली, आज चांगला कोट घालून. लोक का आज सण आहे, आज उद्धव आणि राज हे एकत्र मंचावर येत आहेत, हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. उद्या जरी आषाढी असली तरी आज सुद्धा आपण तो सण साजरा केला पाहिजे. पण मला घरातून आग्रह होता की आज सुंदर एखादा कोट घालून जा, बंद गळ्याचा वगैरे. म्हणजे ह्या भावना माझ्याकडे नाहीये, या भावना प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये, मनामध्ये आणि हृदयामध्ये आहे.
पण राज्यातले मुख्यमंत्री असं म्हणत आहेत की आम्हीही मराठी भाषेसाठी आग्रही आहोत, पण मराठी भाषेच्या नावाखाली जी गुंडगिरी केली जाते ती खपवून घेतली जाणार नाही.
मुंबईवार म्हणतायत.
विशेषतः गेल्या दोन ते तीन दिवसात ज्या पद्धतीने परप्रांतीयांना मारहाण झालेली आहे.
मराठी माणस बघा, देवेंद्र फडणवीस यांचा जन्म झाला नव्हता तेव्हा शिवसेनेचा जन्म झाला. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना, माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना ज्या संघर्षातून उभी केली, हा त्या संघर्षाचा अभ्यास देवेंद्र फडणवीस यांनी करणं फार गरजेचं आहे, कारण या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आज जे देवेंद्र फडणवीस बोलतायत मान ताठ करून, त्याच्या मागे आमची गुंडगिरी कारणीभूत आहे. आम्ही जी मराठी माणूस म्हणून या मुंबईमध्ये मराठी माणसाला महाराष्ट्रात सन्मानानं जगता यावं म्हणून आम्ही केलेली विधायक गुंडगिरी, ह्याच्यामुळेच आज तुम्ही या राज्याच्या खुर्चीवर मुख्यमंत्री पदाच्या सन्मानाने बसलेला आहात. आम्ही शिवसैनिकांनी मराठीचा अपमान कधी होऊ दिला नाही. प्रसंगी आम्ही संघर्ष केला. आमच्या शिवसैनिकांनी तेव्हाच्या तुरुंगवास भोगला. आमच्यावर गुंडगिरीचे शिक्के मारले गेले, आमच्यावरती गुन्हे दाखल केले. आतापर्यंत बहुतेक सगळ्या मुख्यमंत्र्यांनी, आणि तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आहात, की तुम्ही का फार वेगळं करता अशातला भाग नाही. किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी हेच केलं. बेळगावामध्ये आम्ही गेलो, तुम्ही नाही गेलात. खटले आमच्यावर झालेत मराठी माणसासाठी. मुंबईमध्ये खटले आमच्यावर झालेले आहेत मराठी माणसासाठी. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर कमीत कमी भाष्य केलं तर त्यांचा मान राहतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.